29,159 शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा अनुदानाचा प्रश्न सोडवण्यात यश. ठाणे जिल्ह्यातील 168 शिक्षकांच्या मान्यतेच्या प्रस्तावांवर ID मिळण्यातील ज्या अडचणी होत्या त्या दूर. महाड नगर परिषदेतील 56 निवृत्त प्राथमिक शिक्षकांना निवड श्रेणी मंजूर. 596 ग्रंथपालांना पूर्णवेळ नोकरी. मुंबई विद्यापीठाचे उपकेंद्र सक्षम करण्यासाठी प्रयत्न. या उपकेंद्राच्या रोजगाराभिमुख अभ्यासक्रम सुरू करण्यासाठी व नवीन वसतिगृह उभारण्यासाठी प्रयत्न. कोकणातील विद्यार्थ्यांना डिजिटल शिक्षण देण्यासाठी शाळांना आमदार निधीमधून संगणक, प्रोजेक्टर्स आदी साहित्य पुरवठा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 122, रत्नागिरी जिल्ह्यातील 128, रायगड जिल्ह्यातील 95, पालघर जिल्ह्यातील 143 व ठाणे जिल्ह्यातील 90 शाळांचा समावेश. पालघर जिल्ह्यातील अनुदानित ग्रंथालयात नाविन्यपूर्ण ई लायब्ररी प्रायोगिक तत्वावर सुरू.
कोकणचा विकास हाच आमचा निरंतर ध्यास. डावखरे निरंजन वसंत यांना कोकण पदवीधर मतदारसंघातून बहुमतांनी विजयी करा.